ढोलगरवाडी येथील सर्प प्रदर्शनास प्रचंड प्रतिसाद. ढोलगरवाडी, तालुका चंदगड येथील मामासाहेब लाड विद्यालयाच्या सर्पशाळेतील सर्प प्रबोधन आणि प्रदर्शनास नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. गुरूवारी नागपंचमीच्या सणाच्या निमित्ताने हे प्रदर्शन झाले. बेळगाव शहर, तालुका परिसर, चंदगड तालुका तसेच गडहिंग्लज आणि आजरा भागातील नागरिकांनी या प्रदर्शनाला सालाबादप्रमाणेच प्रचंड गर्दी केली होती. दिवंगत सर्पमित्र बाबूराव टक्केकर यांनी नागरिकांमध्ये सापाबद्दल असलेली भीती दूर करण्यासाठी तब्बल 50 वर्षे प्रयत्न केले. मामासाहेब लाड विद्यालयाच्या प्रत्येक विद्यार्थ्याला साप पकडण्याची आणि हाताळण्याची कला शिकवून सापाला आपला मित्र माना असा संदेश त्यांनी दिला. त्यांच्या हयातीत दरवर्षी नागपंचमीला प्रबोधन केले जात होते. हीच परंपरा विद्यालयाने जपून ठेवली आहे, अशी माहिती या संस्थेचे सचिव टी. एस. सुतार यांनी यानिमित्ताने तरुण भारतशी बोलताना दिली. गुरूवारी सकाळी 10 पासूनच ढोलगरवाडीच्या विद्यालयापाठीमागील सर्पशाळा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. यामध्ये लहान मुले, तरुण, महिला आणि सर्वच वयोगटातील मंडळींचा समावेश होता. नागरिकांच्या मार्गदर्शनासाठी सापाबद्दलची माहिती देणारे प्रदर्शन तसेच जिवंत सापांच्या कार्यपद्धतीची प्रात्यक्षिके दाखविण्यात येत होती. या विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक तसेच माजी विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला होता. प्रांताधिकारी संगीता चौगुले यांनी दुपारी भेट देऊन या उपक्रमाचे कौतुक केले.
कार्यक्रमाला, या इथल्या उत्सवाला नागपंचमीच्या प्रांताधिकारी स्वतः आलेले आहेत. त्यांचं मत आपण पहिला जाणून घेऊया. एकंदर या उपक्रमाबद्दल प्रांताधिकारी संगीता चौगुले मॅडम यांना काय वाटतंय आणि त्यांची प्रतिक्रिया काय आहे?
असा हा उपक्रम आहे. या उपक्रमाला खूप मोठी, खूप वर्षांची परंपरा आहे. म्हणजे आम्ही खूप लहान असल्यापासून या उपक्रमाबद्दल ऐकतोय. आज प्रथम पाहण्याचा योग आला. अतिशय सुंदररित्या इथं सर्पांचं व्यवस्थापन केलेलं आहे. त्यांना राहण्यासाठी, त्यांना विहरण्यासाठी एक खूप छान व्यवस्था केलेली आहे. म्हणजे सर्पांना अभय देण्याची जी व्यवस्था म्हणतो तशा पद्धतीची व्यवस्था इथं आहे. अत्यंत नैसर्गिक वातावरणात सर्पांना इथं ठेवलेलं आहे. तसंच आज हे जे प्रदर्शन इथं मांडलेलं आहे त्याच्या माध्यमातून लोकांच्या मनातील सापाविषयीची भीती दूर व्हावी या दृष्टीनं एक चांगल्या पद्धतीचं प्रबोधन इथं करण्यात येत आहे.
सापाला जीवदान देणं, सापाचा जीव वाचवणं हे सर्पमित्राचं काम आहे. तर या माध्यमातून इथं सर्पमित्र सदाशिव पाटील आणि इतर त्यांची मित्रमंडळी, त्याशिवाय या शाळेतील सारी बालकं विद्यार्थी काम करत असतात. तर सर्पमित्र सदाशिव पाटील यांना काय म्हणायचं आहे या नेमक्या इथल्या परंपरेबद्दल, हे आम्ही त्यांच्याच शब्दात जाणून घेऊया.
या आपल्या सर्पोद्यानची सुरुवात आपल्या संस्थेचे संस्थापक सर्पमित्र बाबूराव टक्केकर सर यांनी 1966ला केली. वास्तविक वन कायद्याचा कायदा आला 1972ला, तेव्हापासून अव्याहतपणे हे काम चालू आहे. आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये साप दिसतात, लोक काही मारतात आणि त्याचं प्रबोधन व्हावं, विषारी बिनविषारी साप समजावे, साप चावल्यानंतर कोणती उपाययोजना घ्यावी हेही समजावं, या दृष्टिकोनातून त्यांनी शाळेला जोडूनच सर्पोद्यान चालू केलं. आणि या सर्पोद्यानमध्ये विशेष म्हणजे आमचे 100-200 विद्यार्थी आज सर्पमित्र म्हणून बाहेर पडतात. ज्या भागात जातात ते सर्पाविषयी माहिती देत असतात, स्नेक बाईट असेल, सापाचे गैरसमज असतील. आणि विशेष बाब म्हणजे आमच्या सर्पोद्यानला सेंट्रल झू अथॉरिटी दिल्ली व महाराष्ट्र वन खाते नागपूर यांची मान्यतासुद्धा आहे.
या संस्थेचे सचिव असलेले टी. एस. सुतार सर सांभाळत आहेत. या हॉलमध्ये आम्ही बघतोय तर चारी बाजूनं सापांबद्दल माहिती देणारी चित्र जे रेखाटलेले आहेत ते स्वतः सचिव टी. एस. सुतार यांनी काढलेले आहेत. या संदर्भात आणि एकंदर कार्यासंदर्भात सचिव टी. एस. सुतार सर आपल्याला माहिती देतील. सर,
तर इथे एक थोडंसं डायग्रॅम आहे माझ्या प्रदर्शनमध्ये. हा घोणस सापाचा फोटो आहे. हा घोणस सापाचं हे चित्र आहे. हा घोणस साप असाच तऱ्हेने बसतो, झाडाझुडपात तो लपून बसतो आणि लपून बसल्याने या सापाचा जर चावा बाईट जर आपल्याला झाला तर त्याचे काय, त्याच्याबद्दलचे जे दात आहेत घोणसाचे दात, ते अशा पद्धतीचे दात हे, आणि हे घोणसाचे दात काय आहेत असे क्रॉस असतात आणि बिनविषारी सापांचे दात हे भरीव असतात आणि विषारी सापांचे दात हे पोकळ असतात. यदा कदाचित जेव्हा हे विषारी दात असतात ते विषारी दात काय असतात, हे पोकळ असतात आणि या सापाने चावले असेल तर इंजेक्शन सारखं त्याच्या विषग्रंथीतून विष त्याच्या दाताद्वारे शरीरामध्ये उतरते. याचा एक मुख्य असा फायदा आहे, कळत न कळत हा चावा होतो की जेव्हा विष शरीरामध्ये सोडले जाते त्यातला साप तिथला भाग चटकन तो बधीर होतो आणि बधीर झाल्यानंतर तो सापाचे चावे कळत विशेषतः माणसांना कळत नाहीत. त्यानंतर या भरीव या विषारी सापाने चावलं तर अशा मध्ये दोन खुणा उठतात. अशा दोन विषारी सापांच्या दोन खुणा आहेत आणि बिनविषारी सापाने चावले असेल असे समान वर्ण उठतात. हा चाव्यावरून सुद्धा विषारी कोणता आणि बिनविषारी साप ओळखता येतात. Thank you.
साप दिसला की तो मारून टाकण्याची मानसिकता दूर व्हायला हवी. यासाठी या प्राण्याप्रतीची भीती मनातून नष्ट झाली पाहिजे. ही भीती नष्ट करण्यासाठी गरज आहे ती अशा उपक्रमाची, असे त्या म्हणाल्या. त्यांच्या बरोबरीनेच मंडळाधिकारी विजय पोद्दार, तलाठी विवेक भारती आदी अधिकारी उपस्थित होते.
प्रकारचे साप आढळतात. त्यामध्ये काही विषारी तर काही बिनविषारी आहेत. विषारी साप आहे घोणस, फुरसे, चापडी, मण्यार इत्यादी, नाग इत्यादी विषारी विषारी साप आहेत. बिनविषारी साप सापटोळी, अजगर, चापडी, धामीन आणि हे बिनविषारी साप आहेत. तसंच आमच्या शाळेमध्ये साप कसे पाळायचे असतात हे पण शिकवलं जातं आणि आमच्या शाळेमध्ये सापाला मारायचं नाही असंही शिकवलं जातं.
मी या शाळेमध्ये पाचवीमध्ये असताना प्रवेश केला. मला माझ्या शाळेचा अभिमान वाटतो की माझी शाळा ही सापांबद्दल काय साप कसे पाळायचे याच्याबद्दल आम्हाला काही माहिती देते. आजच्या काळामध्ये सापांना मारतात, त्यांना इजा पोचवतात, परंतु माझी शाळा अशी आहे की माझ्या शाळेमध्ये सापांना मारले जात नाही. आमचे संस्थापक बाजपुरा टक्केकर सर हे आम्हाला काही सापांबद्दल माहिती द्यायचे. आम्हाला बोलावून काही साप कसे हाताळायचे, सापांना कशा प्रकारे धरले पाहिजे अशा प्रकारची माहिती देत होते. आमचे गुरुजन वर्गही आम्हाला खूप चांगल्या प्रकारे शिकवतात आणि आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही या शाळेमध्ये प्रवेश केला आणि आमचा ह्या गावामध्ये जन्म झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही आमच्या शाळेमध्ये नागपंचमीचा कार्यक्रम सादर करत आहोत. या कार्यक्रमामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे साप, बिनविषारी, काही विषारी किंवा बिनविषारी साप दाखवत आहोत. नागरिकांची खूप प्रकारे आम्हाला साथ मिळत आहे. त्या साथीमुळे आम्हाला अभिमान वाटत आहे की आमच्या शाळेचे कुठेतरी नाव लौकिक करायची वेळ आम्हाला मिळत आहे. आम्ही प्रयत्नसुद्धा करू शकतो की ह्याच्याहून अधिक स्तरावर आमची शाळा आम्ही पोहोचवण्याची प्रयत्न करू शकतो. आमचे शिक्षकही तुम्हाला माहिती देण्याचे काम करत आहेत.
मी निवेदिता गोवेकर आणि कुद्रेमणी येथून दरवर्षी ढोलगरवाडी येथे सर्पदर्शनासाठी येते. गेली 3 वर्ष झाली मी इकडे येते. या ठिकाणी मग बरेचसे सापांच्या प्रजाती बघायला भेटतात. मण्यार, घोणस, त्यानंतर अजगर अशा बऱ्याच प्रकारच्या जाती इथं ते दरवर्षी लोकांना उपलब्ध करून दिलं जातं नागपंचमीनिमित्त. आणि यावेळचं चित्रप्रदर्शन जे इथं ठेवलेलं आहे ते अतिशय खूपच सुंदर ठेवलेलं आहे. चित्रदर्शनातून सुद्धा बऱ्याचशा सापांच्या जाती इथं बघायला भेटल्या.
माझे नाव माधुरी अनंत कुंडेकर. मी बेळगावहून आले आणि मी फर्स्ट टाईम आले इथे. परत इथे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे साप पाहायला मिळाले इथे आणि साप कुठल्या कुठल्या कलरचे वगैरे आहेत ते सगळे मिळाले. बिनविषारी, बिनविषारी हे सगळे पाहायला मिळाले. आणि साप हे सापांच्याबद्दल घाबरण्यासारखं काहीच नाही आहे. ते असं छेडल्यावर त्यांना ते चावायला येतील आपल्याला. ते काहीच नाही असं आपण गप गेले ना काहीच नाही करतील ते आपल्याला.
विविध विषयावरील ताज्या बातम्या व घडामोडींसाठी Tarun Bharat News या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. अधिक माहितीसाठी तरुण भारत अंक वाचा. धन्यवाद.
लोकमान्य मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडची धनसंचय योजना 26 महिन्यात मिळवा सव्वापट परतावा. Toll free number 1800 212 4050.